हॅलो एव्हरीवन, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart मध्ये. मित्रांनो, लोकांना माहिती आहे की Surat आपली जी आहे डायमंड नगरी आहे, उद्योग नगर आहे आणि लोकांना हेच माहिती आहे की इथे साडी जी असते जी मॅन्युफॅक्चरिंग होत असते, पण इथे साडी तर मॅन्युफॅक्चरिंग होतेच होते, सोबत सोबत इथे चिल्ड्रन मध्ये सुद्धा मॅन्युफॅक्चरिंग होत असते, ते सर्व करत नाही. Jalan Mega Martच ओनली ऑन अशी कंपनी आहे पूर्ण Surat मध्ये जे चिल्ड्रन वेअर पासून, मेन्स वेअर पासून, लेडीज वेअर पासून स्वतःच्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये टोटल वस्तू बनवत असतात. मित्रांनो, साडी तर बनतेच बनते, सोबत सोबत चिल्ड्रन वेअर मध्ये सुद्धा खूपच मस्त कलेक्शन आपल्याकडे बनत असतं. जर तुमचेही किड्स वेअरची दुकान असेल, शोरूम असेल किंवा फॅमिली शोरूम असेल, त्यांच्यामध्ये जर तुम्हाला किड्स वेअर मध्ये कलेक्शन हवं असेल आणि तेही फॅक्टरी रेट मध्ये, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर नक्कीच पूर्ण हा व्हिडिओ पहा, न स्किप करताना. तर वळूया, तुमचा जास्त टाइम न घालताना मी आज कलेक्शन दाखवणार आहे. पण एक हंबल रिक्वेस्ट आहे तुम्हाला तर की तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत सोबत बेल आयकॉनला प्रेस करा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा कसा वाटत असतो नेहमीच मला सांगत राहा. तर वळूया आपल्या कलेक्शन कडे. तर झिरो साईज मध्ये तुम्ही पाहू शकता एक मस्त आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे. डंगरीमध्ये तुम्ही पाहू शकता एक मस्त आर्टिकल आपलं एक येऊन गेलेलं आहे. सोबत सोबत आणखी एक मस्त आर्टिकल मी तुम्हाला दाखवते जे की खूपच सुंदर तुम्हाला टी शर्ट मध्ये दाखवत आहे. कलर खूपच मस्त आपला राहणार आहे. कार्टून मध्ये तुम्ही पाहू शकता खूप मस्त क्यूटसा आपला आर्टिकल येऊन गेलेले आहे. या प्रकारचे आर्टिकल आपल्याकडे डायरेक्ट फॅक्टरी रेट मध्ये मिळतात. तर मित्रांनो, तुम्हालाही डायरेक्टली स्क्रीनवरती नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करू शकतात. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही व्हिडिओ कॉल करा, हे कलेक्शन तुम्ही पाहू शकतात. तर वळूया आणखी एक मस्त आर्टिकल कडे जे की आपलं राहणार आहे नेव्ही ब्लू वरती, सोबत सोबत कॉन्ट्रास्ट एक याच्यामध्ये एक तीन कलर अवेलेबल आहे. नेव्ही ब्लू तर आहेच आहे, सोबत सोबत व्हाईट पण आहे, स्काय ब्लू पण आहे. आणि याची पॅन्टची जर गोष्ट केली तर पाहू शकता जीन्स मध्ये आपला नेव्ही ब्लूचा कलर एक खूप मस्त आर्टिकल आपले येऊन गेले आहे. आणखी एक झिरो साईज मध्ये तुम्ही पाहू शकता गर्ल मध्ये खूप मस्त क्यूटसा आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे. प्रिंट वरती खूप मस्त आपला आर्टिकल राहणार आहे. सोबत सोबत तुम्हाला ब्रोचही मिळून जातं. हे आर्टिकल आपल्याकडे डायरेक्टली मिळतात फॅक्टरी रेट मध्ये. आपली स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग कंपनी असल्यामुळे तुम्हाला हे कलेक्शन स्वस्त रेट मध्ये मिळून जातात मित्रांनो.
तर पाहू शकता ते एक मस्त आर्टिकल आणखी एक दाखवत आहेत लाईट कलर मध्ये, लाईट वेट मध्ये एक क्यूटसा आर्टिकल आपलं येऊन गेले. सोबत सोबत याची पॅन्टही तुम्ही पाहू शकता, खूप स्वीट राहणार आहे. तर पाहू शकता स्वीटचं इथं ब्रोच सुद्धा दिलेलं आहे. हे कलेक्शन जर तुम्हाला आवडलं असेल ना मित्रांनो, मला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच कळवा. सोबत सोबत हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या राज्याने, कोणत्या शहराने, कोणत्या गावाने पाहताय तेही तुम्हाला मला कमेंट सेक्शन मध्ये सांगायचं आहे. तर बघूया आणखी एक कुर्तामध्ये तुम्ही पाहू शकता खूप मस्त आर्टिकल येऊन गेलेले. गणपती विसर्जन असो किंवा कोणताही फेस्टिवल असो, आपल्या भारतामध्ये फेस्टिवलची काही कमी नसते. तर मित्रांनो या प्रकारचे कुर्ता पैजामा जर तुम्हाला हवा असेल किड्स वेअर मध्ये तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्यासाठी नक्की सेव्ह करून ठेवा, कारण की आपल्याकडे या प्रकारचे कलेक्शन मिळतात स्वस्त रेटमध्ये. चांगल्या प्रकारचं कलेक्शन ठेवा तुमच्या बिझनेसमध्ये, नक्कीच तुम्हाला प्रॉफिट मिळून जाणार आहे. थोडे हेवी मध्ये जर तुम्हाला लग्न सराईमध्ये या प्रकारचं कलेक्शन हवं असेल पार्टीवेअर, तर अशा प्रकारचे कलेक्शन तुम्ही घ्या, स्वस्त दरमध्ये आपल्याकडे मिळून जाणार मित्रांनो. तर लवकरात लवकर तुम्ही हा व्हिडिओला सेव्ह करा आणि स्क्रीनवरती नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करा. आणि जर तुम्हाला इथे भेट द्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला ऍड्रेस मेन्शन केला आहे. Surat स्टेशन पासून, उधळण स्टेशन पासून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती आपलं हे आउटलेटला आउटलेट आलेलं आहे. तर मित्रांनो वेळ न घालवता लवकरात लवकर Surat Gujarat या Jalan Mega Mart मध्ये आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे, कलेक्शन कसं वाटलंय मला नक्कीच कळवा. तर भेटूया आणखी एक मस्त कलेक्शन सोबत, तोपर्यंत टाटा बाय बाय.